पैसे आले की नाही? हा?
नमस्कार मंडळी, सरकार तुम्ही केलंय मार्केट जामच्या या एपिसोडमध्ये पोहोचलोय पश्चिम महाराष्ट्रामध्ये. विदर्भातली काही पिकं पाहिली, मराठवाड्यातली काही पिकं पाहिली, उत्तर महाराष्ट्रातली काही पिकं पाहिली. आता आमचा मोर्चा वळलाय पश्चिम महाराष्ट्राकडे. महाराष्ट्रामधला सधन, हिरवागार असणारा, संपन्न असणारा परिसर म्हणून पश्चिम महाराष्ट्राची ओळख आहे. ऊस इथलं प्रमुख पीक मानलं जातं. मात्र याच पिकासोबत आणखीन काही पिकं आहेत जी शेतकऱ्यांची जीवनवाहिनी म्हणून ओळखली जातात. अनेक पिकं आहेत जी शेतकऱ्यांसाठी कॅश क्रॉप म्हणून ओळखली जातात. अनेक पिकं आहेत ज्यांच्यामुळं शेतकऱ्यांना मोठा आधार मिळतो. अशाच पिकांपैकी एक पीक म्हणजे हळदीचं पीक. सांगलीच्या मार्केटमध्ये केव्हाही या, तुम्हाला हळदीचे सौदे पाहायला मिळतात. खरं तर हे पीक प्रचंड लांबलचक पीक आहे, कारण 9 महिन्यांचा काळ घेतं. माणसाच्या पोटी मूल जन्माला यायला जितका वेळ लागतो तितकाच वेळ जमिनीमधनं हळदीचं पिकाचं उत्पादन घ्यायला शेतकऱ्यांना लागतो. हळदीच्या शेतकऱ्यांच्या नेमक्या काय समस्या आहेत, काय त्यांचं म्हणणं आहे पिकाबद्दल, खुश आहेत का हे पीक पिकवताना, या सगळ्याबद्दल जाणून घ्यायचंय. पण सध्या सौदे कसे सुरू आहेत, रेग्युलर सौदे, त्याच्याबद्दल या काका या. काकांचा माल आहे हा सगळा, तुमचाच माल आहे ना हा?
हा, आमचा आमचा.
बाजारामध्ये आणलाय?
हा, बाजारमध्ये आणलाय.
आणि सौदा करायचंय?
हा, सौदा करायचा.
कसा होतो सौदा सांगा जरा मला सगळेजण.
ओपन ऑक्शन मध्ये सौदा होतो इथे. सांगली मार्केट यार्ड.
हा, मग करा, सुरू करा.
हा, ते सौदा दुकानदार काढणार हो, आम्ही नाही काढणार.
हा. काका आले. हा.
हो, दुकानदार काढणार.
हा, काकांचं नाव काय?
माझं श्री गोपाळ मर्दा, मार्केट यार्ड सांगली.
हा, तुम्ही व्यापारी?
आम्ही व्यापारी खरीददार. इथं आमच्या इथं दोन प्रकार आहेत.
खरीददार. बर. हा.
आडत्याकडे शेतकरी हळद विक्रीसाठी आणतो, त्यामध्ये श्रीमंदर तात्या आरवाडे ही जुनी जवळजवळ 80 वर्षापूर्वीची पिढी आहे, तिथे आता ही हळद विक्रीसाठी आलेली आहे.
हा. हा. बर.
आणि दुसरं इथं मार्केट कमिटीमध्ये लायसन्स असतं, ते खरीददार म्हणून असतं.
बर.
तर ते माल खरीददार इथली आपली क्वालिटी बघून दर टाकून त्यामध्ये हळद खरेदी करतो आणि प्रोसेससाठी मार्केट आपल्या फॅक्टरीमध्ये प्रोसेससाठी घेऊन जातो.
बर.
आडत्यांचं काम इथं शेतकऱ्यांची हळद विकून देणे व त्याला पैसे देणे.
बर, मग आता सौदा कसा सुरू करायचा?
सौदा आता आडते श्रीयुत आरवाडे अण्णा हे आता सौदा चालू करत आहेत.
कुठे आहेत आरवाडे अण्णा? हा, हे आरवाडे अण्णा का? हा, करा सुरू करा.
हा, 30 पोती बोला.
12,500.
हा, 30 पोती बोला. 12,500 रुपये, 600 रुपये, 13,000 रुपये, 13,000 रुपये, 13,100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 300 रुपये, 500 रुपये, 500 रुपये, 700 रुपये, 700 रुपये, 800 रुपये, 800 रुपये, 13,000, 14,000 रुपये, 14,000
250, 50, 550,
दोन थांबा, 14 कोण?
100,
75 रुपये, 14,200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 250 रुपये, 50 रुपये, 300 रुपये, 14,300 रुपये, 400, 400 रुपये, 500 रुपये, 14,500 रुपये, 500 रुपये, 501 रुपये, 1 रुपये, 1 रुपये, 600 रुपये, 14,700 रुपये, 600 रुपये जाऊ दे, 14,700, 700 रुपये, 14,700 रुपये, 700 800 रुपये, 14,800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये जाऊ दे, 14,800, 900 रुपये, 15,000 रुपये, 15,000 रुपये जाऊ दे, 15,000 रुपये जाऊ दे, मांडा हरिभाऊ 15,000 रुपये.
25, 25, 500 रुपये, जाऊ दे. 1 रुपये हाय नवीन
हा, मग आता मला सांगा, ते हे जेवढे काय काय बडबडले त्याच्यातनं फायनली भाव किती झाला?
15,001 पर क्विंटलचा भाव झालेला आहे.
15,000 पर क्विंटलचा भाव झाला. काका कुठे गेले ज्यांचा माल आहे? या.
भाषेमध्ये 150 रुपये किलो.
150 रुपये किलो. काका, 15,000 क्विंटल, खुश आहात का?
नाही नाही नाही.
नाही खुश आहात.
हा, नाही नाही नाही, 15,000.
किती अपेक्षा होती?
आता हळद बघा, 17-18 हजारच्या खाली विकलं तर परवडत नाहीये का?
हा.
का तर हे बघा, अवेळी पाऊस.
हा. सगळ्यांनी मागे चला जरा, आपल्या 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 जागेवर. हा, आपण जसे होतो तसे चला.
अवेळी पाऊस, पुन्हा हे कामगारांचे वाढलेले पगार आणि मुळात म्हणजे काय, शेतीच्या कामासाठी कुठलाही कामगार मिळायला तयार नाही.
हा. हा. हा.
हा, आता आपल्या देशात बेरोजगारी बेरोजगारी म्हणताय आणि त्यांना फुकट सगळं देताय, ते लोक बसून खात्यात.
हा.
शेतात जर आज काम करायचं झालं तर, आज हळद काढायचं झालं तर 15 दिवस त्यांच्या घरी कामगारांच्या हेलपाटे मारावे लागतात, तेव्हा कामगार मिळतो. नाहीतर मुळात सगळ्यात हे हळदीचं परवडत नाही, म्हणजे कामगार मुळात मिळत नाही.
अहो पण काका, आम्ही ऐकलं होतं हळदीला तर भरपूर भाव मिळतो.
अहो, भाव मिळाला तर कामगार काढायला नको का? अहो, ते पिकवायला पाहिजे. उत्पादन करायचं तेवढं सोपं नाहीये शेतीला. हे बघा, शेतीमध्ये कसं असते, आज हळद लावायची आहे, लक्षात ठेवा, आज हळद लावायची आहे म्हटलं तर 8 दिवस जर कामगार नाही मिळाला, तेवढ्यात पाऊस पडला तर महिना लांबतो, ते तोपर्यंत ते बीज सीड खराब होतं.
ओके.
आलं का? हळदीचं सीड आता 10,000 रुपये क्विंटल मिळतंय. 10,000 क्विंटलनं हळदीचं सीड घ्यायला लागते 14 क्विंटल एक एकरला.
हम्म.
तिथं 1.5 लाख गेले आणि 1.5 लाख खर्चावर गेले. रासायनिक खर्च, खतं सगळे महाग झाल्यात, कुठलंही स्वस्त काय मिळत नाही. कामगार 500 ते 700 रुपयाच्या आत कामगार मिळत नाही.
म्हणजे कामगार मोठी समस्या आहे.
हा.
या, या,
हा, देशाची सगळ्यात मोठी समस्या म्हणजे शेतीच्या कामासाठी कुठलाही कामगार मिळायला तयार नाही.
आता काकांनी सांगितलं त्या पद्धतीनं हळदीचा उत्पादन खर्च प्रचंड आहे.
हा.
टेक्निकल जे मजूर मजूर यांना ह्याला लागतात ते मजूर उपलब्ध होत नाहीत. आता राज्य शासनानं 1500 रुपये मोफत द्यायचं, धान्य मोफत द्यायचं, त्यामुळे शेतीत काम करायला मजूर सुद्धा उपलब्ध नाहीत.
एक मुद्दा झाला.
मग झाला हा पुढचा मुद्दा, ही देशभरातली सगळ्यात मोठी बाजारपेठ आहे. साधारणतः 6 लाख क्विंटल या ठिकाणी हळद येते आणि हे देशाचा दर साधारणतः हेच सगळे व्यापारी हळदीचा ठरवत असतात. मात्र सांगली हळदीसाठी प्रसिद्ध असताना सुद्धा हळदीचं संशोधन केंद्र परभणीला गेलं.
दुसरा मुद्दा.
हळदीचं क्लस्टर, जे क्लस्टर झालं असतं तर ह्या सगळ्या ऊस हळद उत्पादक शेतकऱ्यांना फायदा झाला असता, ते क्लस्टर हिंगोलीला गेलं. म्हणजे जिथं पिकत नाही तिथं क्लस्टर आणि संशोधन केंद्र गेलं आणि जी बाजारपेठ देशभरात प्रसिद्ध आहे त्या काहीच दिलं नाही.
काहीच दिलं बरं, इथे बाजार समितीचे अध्यक्ष होते, कुठे गेले? हा, आहे बघा, या, या. बाजार समितीचे सचिव आहेत सांगली APMC चे. काय सचिव साहेब, का शेतकरी बाबा कायम तक्रार करत असतात, आम्हाला भाव नाही मिळत, काय प्रॉब्लेम आहे?
गेले 3 वर्षामध्ये यावर्षीच 15,500 ॲव्हरेज हळदीला दर मिळाला. याआधी 8,000च्या आसपासच दर मिळत होता आणि उत्पादन खर्च पाहता हळदीला कमीच बाजारभाव गेले 3 वर्ष होते. यावर्षी जराशी तेजी होती, ती पण आता घटली आणि याकरिता सांगली बाजार समिती मार्फत आम्ही शासनाकडे मागणी देखील केलेली आहे की हळदीचा हमी भावामध्ये समावेश करावा, जेणेकरून एक हळदीला एक विशिष्ट भाव कायम राहील आणि बाजारपेठ टिकून राहील आणि त्यामुळं हळद उत्पादक शेतकऱ्याचा नक्कीच फायदा होईल.
मोठा फायदा होईल.
हळदीचा जो दर ठरवला जातो, आमच्या सांगली बाजारपेठेमध्ये जी हळद येते ही जगभरातली सगळ्यात टॉपमोस्ट क्वालिटी सांगली बाजारपेठमध्ये असते आणि बाकीकडे जे क्वालिटी येतात तो थोडासा दुय्यम स्वरूपाचा असतो. क्वालिटीच्या हिशोबानं सांगली मार्केटला शेतकऱ्यांना दर मिळत नाहीत, कारण अशी क्वालिटी तुम्ही मला ऑल ओव्हर वर्ल्डमध्ये कुठेही दाखवा, ती भले मराठवाडा असू दे, कर्नाटक असू दे किंवा तामिळनाडू असू दे, अशी क्वालिटी तुम्हाला, असं कर्क्युमिन असलेली हळदीची क्वालिटी
कर्क्युमेन.
बर
तुम्हाला जगभरात कुठेही पाहायला मिळणार नाही सांगली मार्केटसारखी.
बर,
शेवटी मॅडम, हळद म्हणजे कर्क्युमेनचं प्रमाण ज्या हळदीमध्ये जास्त आहे तेच रोगप्रतिकारक शक्ती, कॅन्सरवर उपयोगी असते.
जास्त असतं. बर,
त्यामुळं या हळदीला आता चव्हाण साहेब म्हटले त्या पद्धतीनं, आणि आयुर्वेदात तर हळदीला प्रचंड महत्त्व आहे, त्यामुळे त्या हळदीचं हमीभावात हळदीला जर हमीभाव मिळाला तर शेतकऱ्यांना निश्चितपणे फायदा होईल.
हमी भाव मिळायला हवा, हमी भाव मिळाला निश्चितपणे फायदा होईल. या इकडे जरा, ते काय क्लस्टरची काय भानगड आहे मला जरा सांगा, काय आहे हा इश्यू?
सांगली हे सगळ्यात मोठं हळदीचं पीक येणारं जिल्हा आहे, परंतु ह्या जिल्ह्यामध्ये हे क्लस्टर यायला पाहिजे होतं असं आमचं सगळ्या शेतकऱ्याचं व्यापाराचं.
क्लस्टर म्हणजे काय?
क्लस्टर म्हणजे हळदीतनं वेअर हाऊस इथं यायला पाहिजे शासनानं.
क्लस्टर म्हणजे हळदीतनं हे काढायचं.
नाही नाही, क्लस्टरमध्ये काय होतंय, सगळ्याच प्रकारचं एका ठिकाणी कसं होतंय, इथं जे आपण ड्रायपोर्टला जे म्हणत होतो ते ड्रायपोर्टला तयार करण्यासाठी जे कंटेनर वगैरे भरत होते, इथं शिप पॅक होऊन बाहेर परदेशात माल जायला पाहिजे, असं मोठं क्लस्टर इथं तयार व्हायला पाहिजे होतं, यायला पाहिजे होते, असं आमचं मत आहे.
हा हा, बर, म्हणजे जागतिक व्यापारी इथे येतील. हा काका थांबा, मी येते. हा हा
तसं ते इथं झालं नाही.
कॉम्प्लेक्स म्हणजे.
हा बोला.
क्लस्टर याचा अर्थ असा आहे, बाजारपेठेतली जी हळद शेतकऱ्यांची उत्पादन झालेली आहे ते एक्सपोर्ट होणे आणि स्मॉल पॅकिंग किंवा मसाला मिलवाल्याला जे पॅकिंग साठी जायचं आहे तो त्याची जी प्रोसेस.
हा हा.